आर्णी शहरातील स्वामी समर्थ नगरमध्ये वास्तव्यास असलेल्या प्राध्यापकाने पत्नीवर संशय घेत चाकूने वार करण्यासाठी हल्ला चढवला. मात्र झटापटीत चाकू पत्नीच्या उजव्या मांडीला लागल्याने ती गंभीर जखमी होऊन प्रचंड रक्तस्राव झाला असल्याची खळबळजनक घटना तेरा मार्चला दुपारी बारा वाजता घडली आहे. दरम्यान यवतमाळ येथे उपचार घेणाऱ्या पत्नीचा चौदा मार्चला मृत्यू झाला आहे. सदर प्राध्यापकाचे नाव मारुती आरके असून तो आर्णी तालुक्यातील लोणी येथील राष्ट्रीय आश्रम उच्च माध्यमिक विद्यालयावर कार्यरत आहे. मयत पत्नीची आई जयवंती मसराम वय पंचावन्न वर्ष, राहणार कुर्हा डुंगणे यांनी चौदा मार्चला आर्णी पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्राध्यापक मारुती आरके हा पोलीस ठाण्यात आला असता पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले आहे. नेहमी होणारे भांडण विकोपाला जाऊन घटना घडली आहे. एका प्राध्यापकाच्या अशा कृत्यामुळे समाजमनातून तीव्र संताप व्यक्त होताना दिसून येत आहे. प्राध्यापकाची मयत पत्नी विमलच्या आईने दिलेल्या तक्रारीनुसार प्राध्यापक हा पत्नीवर संशय घेत असल्याने दोघात नेहमीच कडाक्याचे भांडण व्हायचे. तेरा मार्चला दुपारी बारा वाजता झालेले भांडण विकोपाला जाऊन प्राध्यापकाने घरातील धारदार चाकूने पत्नीवर हल्ला चढवला. अशातच चाकू मांडीत घुसून प्रचंड रक्तस्राव झाला व यवतमाळ येथे उपचारादरम्यान पत्नी विमलचा चौदा मार्चला मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी घोषित केले. पुढील तपास आर्णी पोलीस यंत्रणा करीत आहे. रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.